नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे माझ्या भावाचं लग्न, शेवटचा दिवस आला. कालचं संगीत तुम्ही फुल एन्जॉय केला असेल I hope. तर आता आज आहे लग्न आणि लग्नाची तयारी झालेली आहे. माझा तर पूर्ण गेटअप झालाय, प्रियाचं पण मेकअप चालू आहे, झाल्यासारखंच आहे जवळपास.
झाल्यासारखंच आहे.
दाखव हेअरस्टाईल कशी केली आहे
नंतर लास्ट, आता नाही, आता नाही, कॉन्फिडंट नाही म्हणून आता नाही, लास्टला.
आता दाखव ना. पण अगं सगळे एक्सायटेड आहेत आता. बापरे, असं का बरं?
नो.
पण आज आज सॅटिस्फाईड होणारा लुक बनवणार आहे का तू?
हो,
काल सॅटिस्फाईड नव्हती ना तू?
नव्हती.
आणि सलोनीची आहे बघा ट्रान्झॅक्शन. सलोनी हा, अरे बापरे अरे बापरे, काय काय का बरं. कालची सलोनीची अँकरिंग खूप छान होती, खूप कमेंट्स आल्या, खूप मस्त अँकरिंग केली आणि डान्स पण खूप छान होता तुझा. सो आज काय आहे का स्पेशल?
नाही, आज काही नाही. तू आता हे बंद कर.
काय काय?
आता नको ना रे, अवतार बघ ना.
अरे मग त्यालाच तर ट्रान्झॅक्शन म्हणताय. हे, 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 हे. हे बघा मामी पण रेडी झालाय आणि आमच्या कोकोडी पण रेडी करायचा आहे आता.
आले.
कोकोली रडत होता, आता हसू राहिला कॅमेरा ऑन येत. काय रे, का बरं हसत रे तू एवढं, का बरं हसते तू?
आली बापले डोलू बाळ.
आमच्या कोकोला असाच असतो.
काय करतो बबडी?
ते मावशीच्या घराचं काम चालू केलंय म्हणून एवढा पसारा दिसतोय. ते एका रूम मध्ये सगळं सामान ठेवतायत न, पूर्ण बंगल्याचं रेनोव्हेशन करायचं सुरुवात करताय आता. त्याच्यामुळे कुठे चालली तू तयारी करून आता?
साडी गाडीमध्येच राहिली.
गाडीतच राहिली का? बाई the छान दिसतेस तू, जरा जास्तीच मेकअप केलाय आज.
खोला पटकन. काय अजून तयारी कुठे झाली? नाही, मेकअप नाही केला, हेअरस्टाईल केली बस, दुसरं काय नाही. काल सारखाच मेकअप आहे. खोला मेकअप
काय बोलली काल सारखा? चावी नाही ना Priya माझ्याकडे,
कोणाकडे?
तुझ्या आवाजावर उघडते ती गाडी. झाली प्रियाची तयारी, पण कोको बाहेर रडतंय, त्याला कपडे घालते ती तर. ओय कोकांग, कोकांग, अलेक्सा कुठे आहे? कोकांग, अलेक्सा कुठे आहे?
शेवग्याची शेंग टाकते मी त्याच्यामध्ये.
कोकांग, तू किती छान दिसतोय रे आज. तू काय घातलं आज, काय म्हणताले याला? अरे बापरे, अरे बापरे, लढून दाखवता तुम्ही, लढून दाखवता.
हे पण खूप झाली तयारी कोको बाळाची.
चला हे काय, बघ हे बघ हे बघ, हा फोटो कोणाचा आहे? फोटो कोणाचा आहे बाबड्या?
त्याला दूध पाजू का आता?
घे पासून ते काय सू केली का लगेच रिकामं होत.
हा बरं बरं, का खायला बनवू तू त्याला?
तुझी मर्जी. एक बनाना दे मॅश करून
हा थांबा, बनव, पण ते आता खराब नाही झालं. तुम्ही मला हेल्प करा खायला.
आणि मला एक ब्लॅक कॉफी दे ना प्लीज.
बरं.
आणि मी घेतो. चल चल चल. हे बघ हा फोटो कोणाचा आहे बघ. त्याचा फोटो दाखवला का गप राहतो लगेच. हे बघ फोटो बघ, फोटो बघ. मी परत एकदा दाखवतोय माझी तयारी.
हळू.
लागलं तयारीच्या आधीच तयारी झाली माझी आणि माझी मामी पण रेडी झाली. पाहू द्या बघा, मामी पण रेडी झाली आहे.
कशी दिसते?
बाय the way एकदम छान दिसतात तुम्ही. कालचा डान्स पण तुम्हाला खूप आवडलाय सगळ्यांना आणि बऱ्याच जणांनी कमेंट्स केली आहे.
ओके, पण माझे आज फोटो नाही काढले तुम्ही.
पण सगळ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही अजून नाही, तुम्ही सोलो डान्स का नाही केला?
ते मामा नव्हते ना स्टेजवर म्हणून नाही केला.
सोलो डान्स, डुएट नाही, सोलो डान्स का नाही केला?
करल पुढच्या वेळेस नक्की.
हा, ते माझी मावशी पण नाही बघा, नटून थटून गुलाबी साडी, गुलाबी साडी घालून, गुलाबी नाही आहे, ब्राऊन.
हे आम्ही मॅचिंग आहे दोघी जणी. आम्ही दोघी मॅचिंग आहे. Priya पण मॅचिंग आहे आम्हाला.
खूप छान. Priya पण मॅचिंग आहे आणि सलोनी पण मॅचिंग आहे.
हा, आता घे, आता घे, आता रेडी झाली, आता रेडी झाली.
सलोनीचा बघा, सलोनीचा घागरा बघा किती मस्त आहे.
हे बघ.
खूप छान बनवलं आहे, खूप छान घागरा घेतलाय सलोनी पण.
अशी कशी लाज होती.
लाजते ती.
पचास रुपया कट ओवर एक्टिंग के वजह.
असं नका बघू मला.
<laughs> चला आपण आता किती वाजले बघा, इथेच साडेसहा झाले आणि साडेसहाचा मुहूर्त होता.
चलू
बाळा
चल प्रियू,
पिना पिना हा इथंच.
बाळाला घेऊनच येतो मस्त आज. विंटेज कार आहे मस्त आता इथे. तुला का? <laughs> तुला प्रत्येक लग्न असं वाटत स्वतःला. दे चल,
आकाश काल मामीच जास्त दिसते.
ते रील मध्ये आहे.
खोटेपणा केला ना.
जर माझ्याकडे असलं तर काय पैज लावता, काय पैज लावता सांगा. तू ट्राय प्रॅक्टिस कर, प्रॅक्टिस केल्यावरच येईल. हा नाही असं नाही सलोनी, ते ती आहे ना अशी वन साइड आहे डायरेक्ट, अशी वन साइड आहे, वन साइड हे अशी वन साइड घे, असं असं नाही आहे ते.
अच्छा अच्छा, पुढे
हा असं आहे, वन साइड आहे पूर्ण, वन साइड घ्यायचं.
हा, आलं आलं आलं.
विवाह वेळ झालेली आहे तरी लवकरात लवकर नवरदेवाच्या मामांनी तुम्हाला दोघांना घेऊन. नाही झाली झाली ती. विवाह वेळ झालेली आहे तरी वधूवरांच्या मुला मुलीच्या मामाने दोघांना एक घेऊन स्टेजवर येती येती Priya येती. अगं येत येत Priya, करून तर बघ. नाही क्रॉस क्रॉस Priya, हे बघ हे बघ, हा हात आला ना इकडे बघ. हा बस बस बस.
तिकडे एवढ्या स्पीड स्पीड मध्ये नाही येणार मला.
आज स्पीड नाही, स्लो
तू तर म्हणे साधं करा साधं करा, आता कसं
दुसरी स्टेप काढा ना, दुसरी.
आता याच्यावर दुसरी काय काढू मी?
गाणंच नाही माहिती ते ओरिजिनल.
फक्त असंच कर, चला तिघ जण.
नाही नाही,
मावशीला व्हिडिओ काढायला लावला.
हा चला चला, हा चला.
फक्त एवढं.
नाही नाही, एकदा आपण प्रॅक्टिस करू.
फक्त चालायचं असं.
थांब एकदा,
काय करू, राहणार मुंबईत राहणार, इथं जायचं एकदा, इकडून यायचं एकदा, असं करू.
नाही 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 नाही.
थांब थांब, मी सांगतो, थांब, मी स्टेप शिकवतो तिला, ती जमेल बरोबर.
ओके.
पाहून घे ना,
नाही, ही वाली स्टेप चेंज करा.
किती भारी आहे. हे बाय, इकडं उभी राहा, उभी राहा.
ही वाली स्टेप नाही नाही, ही स्टेप चेंज.
ऐक ऐक माझ्या तू ऐक ना, उभी तर अगं तीच तर हुक स्टेप आहे. हे बाय, असं राह, असा हात घे, पहिले हात वर करायचा. हा, पहिले हात वर केला. हे बघ, हे बघ, इकडे बघ, हे हे ही पेन, ही असं कर,
करा करा करा.
बस.
नाही नाही
हे काय, एक दोन,
मी तुमच्या दोघांच्या मध्ये- मग आपला व्हिडिओ पण काढेल.
थांब थांब. कुठं गेले ते का फिरायला?
हो, मेनू बघायला गेलेलो बा.
काय काय होतं?
पिझ्झा, रगडा पॅटीस, परत अं, काय हो, पाणीपुरी, अजून काय होतं?
पाणीपुरी होती आणि इकडे काहीतरी अजून आहे.
खूप काही मेनू आहेत. आज आर तीन चारच मेनू बघितले, पण खूप मेनू आहे.
तुला खुश दिसते आज.
खाऊ ना आता, जाऊ.
मग चला खायला जाऊ.
नाही, लग्न लागल्यावर.
लग्न लागल्या देणारच आहे. आता भूक लागली तर
जाऊन आले का तुम्ही? बरं आहे बाबा.
हे बघा, पिझ्झा बेस परत आहे. Pizza base.
आवाज खूप कमी येत असेल आपला इथे आज.
ते पिझ्झा बेस्ट आणि कुलचे कुलचे
म्हणजे
हो, हळू हळू हळू. <laughs> काय माहिती, लय जोरात पडला असत ते.
बघता बघता पडलंय.
वरती बघितलं
नाही नाही, खाली मारत चालत गेलं.
चला, नवरदेव यायची वेळ झाली आता.
एंट्री घे.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं
किती गंध येत.
मुखाने मोहक फुलवा सदा मंगल विधान घटिका सोने.
हा हे बघ. त्याला बटन खूप आवडलेत. सावधान
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी वदे गृहं स्मरामि वधूवर्यो शुभं भवतु शुभमङ्गलो सावधान.
ना, तू मामीला पकड आणि मावशीला पकड, मला सोड
हा,
आणि तू याला पकड,
आता.
तुम्ही बाळाला पकडा,
तू याला पकड.
अरे मला सोडा थोडा वेळ तरी, अर्धा तास तरी सोडा बाबांनो.
नाही अरे तुला सोडतोय ना मग मोकळा, आम्ही दोघी चाललो.
तुम्ही बाळाला पकडा, आम्ही मामीला पकडतो.
याला घ्या, कोणाकडे तरी घ्या, मला जाऊ दे थोडस.
हे बघ माझा ड्रेस
कुठे जायचंय?
अजूनपर्यंत का भावाला भेटलो नाही, मला जाऊ ना देईना.
ते बघ, तिथे एक भाऊ उभा आहे, स्टेजवर एक भाऊ आहे, स्टेजच्या खाली तीन भाऊ आहे, एवढे
आम्ही अगं जेवणाच्या आधी जावं लागतं, काम राहत,
अहो आम्ही
आहे ना, जाऊन भेट ना.
महत्वाचं काम राहतं जेवणाच्या अगोदर.
आम्ही ड्रेसिंग अशी मारली ना, मग बाळाला आम्हाला घेता येत नाही. तुम्ही सॉफ्ट कपडे घातले.
ए ते मावशी कुठे गेली बरं? अरे यार लय बोर हे तिकडं दे, आईकडे दे वय, आत्याकडे दे वय.
वहिनी I don't think panipuri खातोय.
नाही नाही चला,
पिझ्झा आण ना, तू आण.
अरे इथं मी वाटत
इतकी गर्दी आहे ना, गर्दी पाहून आहे ना आम्हाला असं झालं की काय भेटेल काय नाही, तोपर्यंत भैयाकडून मागवतो.
ते ते तोंड बघा, बाळाचं तोंड बघा.
लय भारी गुलाबजाम Priya.
हे काय मी खाते ना.
दे इकडं.
पहिले गुलाबजामुन पासून सुरुवात केली. पिझ्झा सलोनी पिझ्झा मस्त आहे.
हा स्वीट पासून.
तेच घेते. हा छान ते
ए ए धर,
हा पिझ्झा पिझ्झा आणते.
ब- कर, बंद कर, बंद कर. आणि
ए
नको
राग आला त्याला आता.
नाही नाही थांबा, काढ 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 काढ.
ए टाकलं तोंडात प्रीतू? नाही ना, आहे वाटतं. ए तोंडात आहे प्रीतू त्याच्या.
जाऊ दे ना, काय होणार आहे, गिळू दे ना थोडस.
ते त्याने बाहेर काढलं, त्याने बाहेर काढलं. कसं बघतोय, कसं बघतोय.
पिझ्झा खायचा आहे मला तो.
घ्या ना, घ्या ना तुम्ही खा.
एक माणूस ऐदी एक माणूस बोलतो
ए गरम आहे पण हे बघा ना, टॉपिंग्स पाय ना किती भारी आहे.
पिझ्झा
ऐदी एक माणूस बोलतो लाईनीत उभा राहायला, हिराला काय बोलतो आम्ही लाईनीत राहणारे लोक नाहीये
कोकोचं तोंड मस्त आहे.
एक नंबर आहे.
द्या एक घास खाऊ द्या मला.
आणि आम्ही तुम्ही यायच्या आधी खाऊन बसले.
पण चालू नव्हतं ना.
नाही आठ वाजता चालू झालं कम्प्लीट, आठ वाजता आम्ही इथं होतो.
कसं आहे टेस्ट? मस्त ना?
अरे आर्ची साठत मध्ये काय माझ्याकडे मग
सलोनी बरोबर मोठं घेऊन आले.
गरम आहे, गरम आहे.
जीभ जळाली ना प्रीतू माझी.
माझे मला तर लय आवडलं बाई, याच्यासाठी जीभ जळाले तरी चालेल, लय टेस्टी, मस्त आहे एकदम. सर Priya प्रत्येक स्टॉल घेऊ, थांब थोडं.
बोला.
हम्म, कसा आहे डोसा? डोसा म्हणतो, उत्तप्पा आहे.
हा, उत्तप्पा आहे, डोसा नाही. ऑनियन वाला.
कसा आहे का?
मस्त.
हा घ्या, हा घास. याच्यात कांदा आहे, कांदा आहे.
हम्म. बोल.
कॅमेरामॅन कोण आहे तुम्ही? इकडे रील साठी ना माझं डोकं खाताय.
कोण आहे कॅमेरावाला? नाही नाही, ती कॅमेरावाला नाही, आपला रिअल रील वाला पाहिजे, रील वाला कॅमेरामॅन.
होते ना.
काय झालं?
हा, ही काय आली? ओ शीतल वाहिनी, थ्री, ए mummy, three two one go.
गेले तसे प्रॉपर आलाय राऊंड, राऊंड प्रॉपर आलाय तरी नाराज आहे.
Video झाली आहे पण तरी.
हिला वात आला.
हा प्रीतम दादा,
जोरात नाही खेचलं मी, मी हळूच खेचलं तुला.
ओके ओके ओके, आले.
हा बाय, पोरी लय लढली आज, लय खूप रडली आज माय बाई, खूप रडली.
कॅमेरा चालू केले सगळी.
तिला गर्दीत आणि आवाज सहन नाही होते.
Ignore the lights.
नाही, घरात आम्ही दोघंच राहतो ना, तर एवढं ओरडून कोणी बोलत नाही.
नाही, इग्नोर the lights म्हटलं.
हा ठीक आहे,
करू शकत नाही, चेहरा दिसत नाही तर.
आ ए, मला पण केला.
चला आता वरती. सो हे बघा, जेवायला बसलो आता आम्ही सर्व फॅमिली. आमचा टेबल आम्ही बुक केला. आम्ही शेवटी जेवतोय सगळ्यात सुरुवातीला सगळे जेवून घेतले, कारण आम्ही नवरदेवाच्या घरून आहे ना, म्हणून लेट जेवतो. पिझ्झा अजूनही पिझ्झा, Priya पिझ्झाच खाते. त्यांचा मग स्नॅक्स खाऊन पोट नाही भरला. मेन्यू खूप भारी आहे, डाळ भात सगळ्यात भारी तर गुलाबजाम आहे. मला जाम आवडलं गुलाबजाम.
मी नाही घेतलाय, बाबांनी खाल्ला.
बाकी सगळं आहे खूप छान आहे, खरंच टेस्टी, खूप टेस्टी, मला जाम आवडले.
मला हेच आवडत.
हे बघा सगळे बसले आहेत मस्त जेवायला. कुठं रडतोय बाळ? आणि बाळ काकांकडे आहे, कारण आहे ना त्याला गर्दी सहन नाही होते, तो कधीच तर त्रासलेला आहे आता. त्याला घेऊन आता आम्ही घरी जाऊ आणि या जेवणासोबतच आपला व्लॉग एंड करू ना. सो चलो, bye bye, good night, take care. सगळ्यांनी बोला bye bye, good night.
Bye bye.
Bye, good night.
Vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ए बाय बाय.
त्यांना बाय बाय करायला.
Bye bye, good night Akash.
Bye bye
Bye.
केला बाय. आता तुम्ही करा एकदा परत.
Bye.
क्या बात है.